बालिंगा सबस्टेशनच्या मुख्य वीज वाहिनीच्या मासिक देखभाल दुरुस्तीचं काम येत्या सोमवारी होणार आहे. त्यामुळं बालिंगा पाणी उपसा केंद्रावर अवलंबून असलेल्या ए बी वॉर्डासह निम्म्या शहराचा पाणी पुरवठा तीस डिसेंबर रोजी खंडित होणार आहे. तर एकतीस डिसेंबर रोजी अपुरा पाणी पुरवठा होईल. त्यामुळं नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरावं असं आवाहन जल अभियंत्यांनी केलंय. Kolhapur शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी काळम्मावाडीत थेट पाईपलाईन योजना सुरू झाली असली तरी अजूनही या योजनेचं पाणी संपूर्ण शहराला मिळत नाही. बालिंगा नागदेववाडी केंद्रातून पाणी उपसा करून निम्म्या शहराला पाणी पुरवठा केला जातो. बालिंगा सबस्टेशनच्या एकशे दहा केव्हीच्या मुख्य वीज वाहिनीच्या मासिक देखभाल दुरुस्तीचं काम तीस डिसेंबर रोजी होईल. त्यामुळं ए बी वॉर्डासह निम्म्या शहराचा पाणी पुरवठा खंडित होणार आहे. आपटेनगर पाणी टाकी परिसर, राजोपाध्यनगर, कणेरकर नगर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, साने गुरुजी वसाहत, देवकर पाणंद, टेंबे रोड, शिवाजी पेठ, उभा मारुती चौक, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार, मंगळवार पेठेचा काही भाग, गंगावेश, सिद्धार्थनगर, लक्ष्मीपुरी, बिंदू चौक, खानविलकर पेट्रोल पंप, शाहूपुरी पाचवी ते आठवी गल्ली या भागात सोमवारी पाणी पुरवठा बंद असेल. तर एकतीस डिसेंबर रोजी या भागात अपुरा आणि कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळं उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरून महापालिकेला सहकार्य करावं असं आवाहन जल अभियंत्यांनी केलंय.